रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जाहीरनाम्यात सांगितलेली कामे पुढील 5 वर्षात पूर्ण करणार: आमदार प्रशांत ठाकूर. महायुतीची पनवेल येथे संयुक्त पत्रकार परिषद. आमदार प्रशांत ठाकूर यांनी मांडले विकासाचे व्हिजन, विरोधकांवर खरपूस टीका. निवडणुकीत जाहीरनाम्यात सांगितलेली कामे आम्ही पुढील 5 वर्षात पूर्ण करणार असल्याची ग्वाही आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिली. महायुतीची संयुक्त पत्रकार परिषद पनवेल येथे आज पार पडली. यावेळी आमदार ठाकूर यांनी आपली भूमिका मांडली. आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी विकासाचे व्हिजन मांडले, तर विरोधकांवर खरपूस टीकाही केली. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या वतीने थेट पनवेल महानगरपालिकेत सत्ता आल्यास पालिकेने लावलेला कर रद्द करून प्रलंबित कामे करणार असल्याचा मतदारांना थेट बॉण्ड लिहून दिला असल्याने भाजप यावर टीका करत आहे. असे लिहून दिल्याने कामे होत नाहीत. आपला पराभव दिसत असल्याने असे करार केले जात आहेत. मात्र तरीही ते जिंकणार नाहीत आणि हरल्यावर पुन्हा ईव्हीएम मशीनवर खापर फोडायचे हेच काम असल्याचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले. आम्ही जाहीरनाम्यात सांगितलेली कामे पुढील 5 वर्षात पूर्ण करणार असल्याचेही आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
कळंबोलीमध्ये. त्यामुळे या सगळ्याचा विचार करून केलं पाहिजे. मी मगाशी सांगितलं, क्रिसिल सारखी यंत्रणा यासाठीचा आराखडा बनवते आहे आणि त्यामुळे
तर 9 वर्ष काही आपण सत्तेत आहात महापालिका, तर अशी काही आकडेवारी तुम्ही नमूद दिसते अजून?
ठीक आहे. आता बघा, आता सरसकटपणानं माझ्याकडे आता तशी आकडेवारी नाही आहे, पण काम निकृष्ट दर्जाचं होऊ देऊ नये यावर कटाक्ष आम्ही याच्यापूर्वी ठेवलेला आहे. आता महापालिका प्रशासनमध्ये 2022 पासून प्रशासन त्या ठिकाणी होतं, थेट आमच्या नगरसेवकांचा अंकुश त्या ठिकाणी नव्हता, पण तरी सुद्धा एक आमदार या नात्यानं माझी ती जबाबदारी आहे, मी ती जबाबदारी पार पाडलीच पाहिजे. याही पुढे आम्ही ती पार पाडत राहू.
साहेब, महानगरपालिका आपल्या उत्पन्नांवर चालते. महाविकास आघाडीचे नेहमी आपल्यावर आरोप करण्यात आलेले आहे की पनवेल महानगरपालिका चालवण्यामध्ये महायुतीचे सरकार हे अपयशी. स्थानिक स्वराज्य संस्थेचं स्वतःचं महसूल असतो, तो उत्पन्न वाढवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ह्या महानगरपालिकेच्या माध्यमातून महायुतीने आपल्या वचननाम्यामध्ये हा महसूल कशा पद्धतीने वाढवला जाईल आणि कशा पद्धतीने ही महानगरपालिका अगदी पारदर्शक पद्धतीने आणि उत्पन्न आणि सुरक्षा ठेवी रक्कम ठेवून चालवली जाईल असं नमूद नाही केलेलं.
नाही, असं आहे की एकतर महापालिका म्हटली की तुम्ही म्हणाल्याप्रमाणे त्याचं उत्पन्नाचे स्रोत निर्माण झाले पाहिजे. तर या अनुषंगानं आम्ही सुरुवातीला मालमत्ता कर जो लावला तो मालमत्ता कराची बिलच त्यावेळेचे आयुक्त यांनी 2019लाच त्या ठिकाणी लागली, त्यांनी लावलीच नाही. आणि मग थेट 5 वर्षांच्या नोटिसा एकत्र गेल्या आणि त्यातून पुढे 2 वर्ष कोविड आला. या सगळ्यामुळे त्या मालमत्ता कराच्या बाबतीमध्ये खूप मोठा असं म्हणूया तुटवडा महापालिकेच्या गंगाजळीमध्ये होता. पण 2.5 वर्ष भाजपा यांचं सरकार नव्हतं, महायुतीचं सरकार नव्हतं आणि त्यामुळे त्या 2.5 वर्षामध्ये जो जीएसटीचा परतावा येतो तो जीएसटीचा परतावा योग्य लागलेला नव्हता. मग त्याचा पाठपुरावा आम्ही केला महायुतीचं सरकार आल्याच्या नंतर आणि तो पाठपुरावा केल्याच्यामुळं जीएसटीचं अनुदान हे आमचं चौपट वाढलं, जे प्रत्यक्षात ऍक्च्युअल होतंच पण ते आम्हाला 1/4 मिळत होतं, ते चौपट वाढलं आणि आता 500 कोटीपेक्षा जास्त हे आम्हाला त्या जीएसटीच्या अनुदानातून दर वर्षाला आम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्यामुळे ते अनुदान आहे, स्टॅम्प ड्युटीचं अनुदान असतं, या सगळ्यामुळे चांगल्या पद्धतीचं अनुदान मिळतंय. वाजवी टॅक्स लावला पाहिजे याच्यावर आम्ही भर दिलाय आणि लोकांनी आता 200 कोटीपेक्षा जास्तचा भरणा आत्ताच अलीकडे या 2 ते 3 महिन्याच्या कालावधीमध्ये केला. त्यामुळे या सगळ्याच्यामुळं निश्चितपणे आम्हाला खात्री आहे आणि सरकारचं पाठबळ तर आहेच, केंद्र सरकार राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजनांसाठीचा निधी, याच्यामुळेही मला असं वाटतं की महापालिकेला विकास कामांच्यासाठी निधीची कुठल्याही पद्धतीनं कमतरता असणार नाही. ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. एका अर्थानं त्यांनी असं दाखवलं प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर हेच महापालिका चालवत आहेत. तर मला आपल्याला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगावं लागेल की परेश ठाकूर सभागृह नेते होते, भाजपचा आमदारांच्या नातेवाईकाला तिकीट न देण्याचा निर्णय, आणि तोही निर्णय कसा होता, पहिल्यांदा निवडणूक लढवत असेल तर त्याला तिकीट द्यायचं नाही. आधी जे राजकारणात आहेत मुंबईपासून तुम्ही आपण पहा की त्यांना मात्र तिकीट त्या ठिकाणी मुंबईपासून अन्य ठिकाणी दिली गेली, जे आधीपासून राजकारण होते. पण आमदार आता झाला 1 वर्षापूर्वी आणि लगेच घरातल्या कुटुंबियांना त्या ठिकाणी सांगतोय, असं घडता कामा नये. यासाठी माननीय या म्हणजे सभागृह नेते माजी परेश ठाकूर यांनी आधीच निर्णय घेतला, मी निवडणूक लढवणार नाही आणि परेश ठाकूरांनी ही निवडणूक लढवलेली नाही. त्यामुळे आमच्यावरती जे आरोप करतायत त्यांनी या दृष्टिकोनातून विचार करावं की आपण कशा पद्धतीचे आरोप करतोय. आमच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप ज्यांनी केला त्यांच्या बॅनरवरती ज्यांचे फोटो आहेत ते गेली 4.5 वर्ष एक बँक, कर्नाळा बँक ही बुडवल्याबद्दल ते तुरुंगात आहे आणि त्या बँकेच्या ठेवीदारांचे पैसे आमच्यामुळे ठेवीदारांना मिळाले. ते ठेवीदार त्यांच्याशी जास्त संबंधित होते आणि म्हणून एक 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 करत ते त्यांच्यापासून ते त्यांचे सहकारी निखळत गेले. आमच्याकडे जी संख्या 51 होती ती महापालिकेची निवडणूक लागताना आमची 65 झाली. विजय खानावकर महायुतीचे, आमचे राष्ट्रवादीचे 66 झाले. म्हणजे ते आमच्यावर आरोप करतात, पण त्यांनी स्वतःच जरा अंतरंगामध्ये झाकून बघा, या ठिकाणी डोकावून बघावं तर त्यांच्या लक्षात येईल त्यांचा जनाधारही सुटला आणि मग आता त्यांचे सहकारी सुटले. आज आमच्या बरोबर त्यांच्यातले निवडून आलेले सहकारी आमच्या बरोबर का आले? याचं कारण असं आहे की त्यांच्यावरचा जनतेचा विश्वास आधीच उडाला होता. ती जनता या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सांगत होती, तुम्ही यांची साथ सोडा, नाहीतर हळूहळू तुम्ही सुद्धा लोकांच्या मधून बाद व्हाल. आणि त्यामुळे योग्य वेळी त्या त्या आमच्या सहकाऱ्यांनी निर्णय घेतला आणि ते आमच्या बरोबर आले. मला वाटतं की हे एवढंच सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे पर्यंत. तर त्यासाठी कार्यकर्त्यांची चांगली टीम असावी लागते, कार्यकर्त्यांचं चांगलं नेटवर्क असावं लागतं, जे आमच्या सुदैवानं आमच्याकडे सातत्यानं राहिलेलं आहे. राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार या सगळ्यांच्या बरोबरीनं काम करत असताना आम्ही महायुतीचे कार्यकर्ते आहोत, सन्माननीय आठवले साहेबांचे आम्ही कार्यकर्ते आहोत. तर संवाद या विषयावरती आम्ही सतत भर ठेवला. आम्ही प्रचाराची पत्रकं घेऊन लोकांच्याकडे गेलो, त्यांच्याशी संवाद साधलाय. आम्ही फक्त प्रचाराच्या निमित्तानं लोकांकडे गेलेलो नाही, आम्ही सातत्यानं मोदी सरकारची कामं लोकांपर्यंत घेऊन गेलोय, राज्य सरकारची कामं लोकांपर्यंत घेऊन गेलोय. त्यामुळे लोकांना आम्ही नवीन नव्हतो, लोक आम्हाला नवीन नव्हते. भारतीय जनता पार्टी म्हणून आमची ताकद काय आहे सगळ्यात जास्त, की आम्ही बहुतांश इमारतींमध्ये आमचे सेक्टर प्रमुख आहेत. भाजपची मूळ रचना आमची शक्ती केंद्र प्रमुख, बूथ अध्यक्ष ही आमची रचना आहेच. पण त्याचबरोबरीनं आम्ही आता बिल्डिंग प्रमुख नेमले आणि त्या बिल्डिंग प्रमुखांमार्फत आम्ही वेगवेगळ्या सोसायट्यांचे चेअरमन, सेक्रेटरी हे यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो. प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांच्या संवाद सभेचं आमंत्रण घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचलो. आम्हाला आनंद आहे की मुख्यमंत्री काल आले आणि मुख्यमंत्र्यांनी जो संवाद साधला, मला कल्पना आहे आपण सारी पत्रकार मंडळी आहात, गेली अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये काम करताय. मी वेगवेगळ्या आपल्या पैकी पत्रकारांच्या मुलाखती सुद्धा वेगवेगळ्या चॅनल्सवरती पाहिल्या, आपापली मतं आपण व्यक्त केली. सगळी काही आम्हाला आवडणारी आणि आम्हाला समाधान देणारी असते असं नाही, पण पत्रकार म्हणून आपली अभिव्यक्ती एक स्वातंत्र्य आपल्याला, आपण आपली मतं व्यक्त केलेली आहे. आमच्या परीनं आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी काल इथे आल्यानंतर पनवेल महापालिकेचं काम सांगितलंच, पण त्याही पलीकडे जाऊन पनवेल महानगर कसं वेगानं विस्तारित होत आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. काल मुख्यमंत्री कोल्हापूरमध्ये होते आणि तिथून ते पनवेलमध्ये आले. कोल्हापूरमध्ये तिथे विषय आहे कोल्हापूर महापालिकेची हद्दवाढ आणि त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी तिथे मत व्यक्त केलं, सोशल मीडियावरती ते उपलब्ध आहे. आपली महापालिकाच काही वेळा महापालिकेचे अधिकारी आणि वरिष्ठ दर्जाचे अधिकारी मलाही सांगतात, साहेब हे आपल्याला याचं थेट नियंत्रण नाही, पण माझं म्हणणं आहे प्रदूषणामुळे सगळ्यात पहिले काय घडतं तर महापालिकेच्या नागरिकांचं आरोग्य बिघडतं. आरोग्य तर तुमची जबाबदारी आहे, ते आरोग्य बिघडणाऱ्या यंत्रणा आणि त्यांच्यावर ज्यांचा अंकुश आहे अशा यंत्रणा यांच्यावरती आपला या ठिकाणी डायरेक्ट कंट्रोल म्हणजे अंकुश हा असलाच पाहिजे, नाहीतर पर्यावरण काय त्याचं पर्यवसन कशाला होणार आहे, नागरिकांच्या आरोग्यावर होणार आहे. त्यामुळे जर प्रदूषण नियंत्रण महामंडळ त्यांचं काम चोखपणानं बजावत नसेल तर महापालिकेला सुद्धा काही या ठिकाणी ठोस भूमिका घ्यावी लागेल. असे अधिकारी जे कामचुकारपणा करतात आणि महामंडळ प्रदूषण नियंत्रण महामंडळ जर त्यांना पाठीशी घालत असेल तर त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी महापालिकेनं केली पाहिजे. मॉनिटरिंग कंटिन्युअस महापालिकेनं केलं पाहिजे. सीसीटीव्हीचं जाळं उभं राहतंय तर अशा ठिकाणी जिथे डम्पिंग होतंय एक्स्ट्रा तर तिथंही अशा पद्धतीचे सीसीटीव्ही कॅमेरे हे लावले गेले पाहिजेत की ज्याच्यातून याच्यावर काही अंकुश बसू शकतो. जर महापालिकेच्या हद्दीच्या बाहेर असं काही घडत असेल तर त्याही परिसरामध्ये जिल्हा परिषदेला सोबत घेऊन याच्यावरती कंट्रोल ठेवला पाहिजे. आपल्याकडे मला असं वाटतं की 800च्या आसपास एस्टॅब्लिशमेंट आहेत MIDC मध्ये, प्रत्यक्ष सगळे कारखाने चालू नाहीत आणि अशाही काही तक्रारी येतात की बंद असलेल्या ज्या आस्थापना आहेत त्या ठिकाणी अशा पद्धतीनं डंप केलं जातं, तर याही तक्रारी यापूर्वी आलेल्या आहेत. या सगळ्यावरती कारवाई करताना महापालिकेनं महत्वाची भूमिका बजावली पाहिजे आणि या अनुषंगानं महापालिकेला आम्ही बाध्य करू. मी मगाशीच सांगितलं की आपल्या सगळ्यांच्या सूचनांच्या आधारे आम्ही पुढे जातोय, ही सूचना महत्वाची आहे, नक्कीच त्याच्यावरती कारवाई आम्ही करू. बाबतीमध्ये मी पुन्हा उल्लेख करेन की 129 अ चा उल्लेख या ठिकाणी केला गेला आहे आणि असं सांगितलं जात आहे म्हणजे की 22,983 गावठाण हद्दीतल्या प्रॉपर्टीजना याचा फायदा 129 अ चा मिळाला. आम्ही जर 129 अ लावायच्या विरोधात असतो तर 22,983 प्रॉपर्टीजना त्याचा फायदा मिळाला असता का? तो कसा मिळाला? कारण गावठाण हद्दीमध्ये सगळीकडे लागलं पाहिजेच. ज्यांना ज्यांना टॅक्स लागलाय, ज्यांना ज्यांना टॅक्स लागलाय ग्रामपंचायतीचा त्यांना त्या 129 अ चा फायदा मिळतोय आणि त्या 129 अ च्या आधारे त्यांचं टॅक्स एकाच वेळेला न लागता त्यांना 20%, 40%, 60%, 80%, 100% असा टप्प्याटप्प्याने तो लागत गेलाय. आम्हाला आनंदच आहे, काही अडचण नाही त्याच्यामध्ये. आम्ही तर 50% टॅक्स कमी करा असा आम्ही ठराव आणला. सत्ताधारी ठराव आणत असतात. आम्ही तो ठराव मांडला, त्या ठरावाला पाठिंबा दिला गेला. आज आमच्या विरोधात ज्या एका वार्डामध्ये उभे आहेत आणि ज्यांची आता सगळी लढाई त्या एका वार्डात चालू आहे, त्या आता आरोप करतायत की पत्रकार परिषदेमध्ये आम्ही आरोप ऐकला की असं असं झालं, त्यांच्यामुळे ही टॅक्स माफी झाली. मग मला त्यांना सांगायचं आहे, त्याच पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सन्माननीय गोविंद राजन जे नगरविकास सचिव आहेत त्यांच्या मिटिंगचाही कोट केला. मग त्या मिटिंगमध्ये त्या ठिकाणी 129 अ लागू झाला पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी त्यावेळेला सुतोवाच का नाही केलेला आहे? त्याचा आग्रह त्यांनी त्या बैठकीत का नाही धरलेला आहे? सुप्रीम कोर्टामध्ये 4-4 वर्षांची लढाई चालू आहे. त्या 129 अ चा आग्रह धरून त्यांना सुप्रीम कोर्टाने 4 वर्षात एक रिलीफ का नाही दिला? आत्ता हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. जेव्हा पायाखालची जमीन सरकते त्यावेळेला या सगळ्या गोष्टी सुरू होतात आणि त्यामुळे हे आज निवडणुकीसाठी निवडलेलं यांचं हे खेळणं आहे. हा खुळखुळा ते 15-16 तारखेपर्यंत वाजवतील आणि त्यानंतर मग EVM आणि बाकी सगळ्या गोष्टींच्या नावानं हे सगळे गळा काढणार आहे. आज आम्ही अशा निगेटिव्ह पब्लिसिटीच्या आधारे आणि असा कुठला तरी एखादा मुद्दा, आणि मुख्यमंत्र्यांनी तर उत्तरच दिलं का की लोकांना जर सेवा सुविधा द्यायच्या कर लावावाच लागेल, वाजवी असला पाहिजे आणि तो वाजवी असण्याच्या दृष्टिकोनातून मध्ये माननीय भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या 2 जानेवारीच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्यापासून जी सुरुवात झाली आणि काल माननीय मुख्यमंत्री यांच्या संवाद सभेपर्यंत हा आमचा प्रवास हा त्यांनी सांगितला. या सगळ्या कालावधीमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं व्हिजन म्हणजे सबका साथ सबका विकास हे त्याचं कायम सूत्र राहिलंय आणि हे सगळं सबका प्रयास याच्या माध्यमातून हे आजवर शक्य झालंय हे माननीय पंतप्रधानांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे संवादापासून संवादापर्यंत हा जो प्रचाराचा प्रवास आम्ही आपल्याला सांगितला त्याच्या पाठीमागे आपल्या सगळ्यांपर्यंत आम्ही कशा पद्धतीने पोहोचू शकलो हे आम्ही सांगतोय. म्हणजे काल कामोठ्यामध्ये आमच्या वॉर्ड निहाय पोलिंग एजंटच्या सभा पार पडल्या, सोशल मीडियाच्या माध्यमातून निर्माण केलेल्या वॉर रूम्स असतील किंवा उमेदवारांचे प्रचारपत्रकं असतील, या सगळ्याच बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI या आमच्या महायुतीनं सतत प्रचारामध्ये आघाडी घेतली. प्रचार करत असताना घराघरापर्यंत आम्ही गेलं पाहिजे याच्यावरती सगळ्यांचा आमचा विशेष आग्रह होता. प्रचार करत असताना आपल्याला कल्पना आहे, प्रभाग क्रमांक 1 पासून 20 पर्यंत झाला, 1 आणि 2 प्रभाग आहे, त्याच्यामध्ये ग्रामीण भाग जास्त प्रमाणात आहे आणि 3 नंबर प्रभाग जो आहे त्या 3 नंबर प्रभागामध्ये आता मोठ्या प्रमाणावरती नागरीकरण आता त्या ठिकाणी झालंय. इनफॅक्ट 3 नंबर प्रभाग जो आहे संपूर्ण 20 वॉर्डामध्ये सगळ्यात जास्त मतदान म्हणजे 46,000 दुर्दैव आहे. पण ST depot याचं म्हणजे मी आमदार झाल्यापासून याचा फॉलोअप करतोय. सुरुवातीला BOT तत्वावरती बस स्थानकं डेव्हलप करायची होती. मी त्यावेळेला भाजपमध्ये नव्हतो, तेव्हापासून ते सुरू झालं. मग त्याच्यानंतर असं ठरलं की शासन बांधेल आणि मग पुन्हा कधीतरी 2017 मध्ये असं झालं, दिवाकर रावते साहेब होते की नाही आता ते BOT तत्वावरती बांधायचं. त्याच्या निविदा निघाल्या, टेंडर झालं, त्याचे आराखडे महापालिकेला सबमिट झाले. एअरपोर्टच्या कामामुळं त्या सगळ्याच हायटेड इमारती त्याचे आराखडे हे त्यामध्ये अडकले. त्याच्या आधी पर्यावरणासाठी अडकले, मग त्या हाईट रेस्ट्रिक्शनमुळं ते एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाकडे तो अडकला. 2 वर्ष या कामामध्ये गेली. जो कॉन्ट्रॅक्टर नेमला गेलाय, अभिप्रेत सगळ्या ठिकाणी असं असतं की त्या कॉन्ट्रॅक्टरनी त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. या अनुषंगानं त्या निविदाच रद्द करा याचा मी आग्रह धरला आणि अशा BOT स्वरूपाच्या निविदा रद्द करत असताना ती प्रक्रिया पुन्हा जटिल अवलंबायला लागली तर एखाद्या कॉन्ट्रॅक्टरनी त्याचा स्टडी चालू केलेला असतो, तो खर्च करतो त्याच्यावर, त्याचा अंतर्भाव असतो त्या BOT वरती चालवण्याच्या मध्ये खर्च अंतर्भूत असतो. जर ते रद्द केलं तर रद्द केल्यावरती कॉन्ट्रॅक्टर मोठे क्लेम करून टाकतो, असे क्लेम्स करतो आणि कोर्टामध्ये गेला. अनेक वेळेला आपण काही महाराष्ट्रामध्ये टेंडर पाहिले असतील की त्याला स्थगिती दिली जाते. हे घडू नये याच्यासाठी म्हणून शासनानं त्याला संधी देत राहिले आणि त्याला संधी देत राहिल्यामुळे शेवटी आता चला त्याच्याकडून करून घ्यायचंय का याच्याकडून करून घ्या, त्यांनी तरी वेगानं करावं अशा याच्यावर मी सुद्धा म्हणालो हरकत नाही, याला मान्यता द्या. आता विमानतळ पण झालं, जे रेस्ट्रिक्शन आपल्याला कल्पना आहे आपल्या परिसरामध्ये बऱ्याचशा इमारतींच्या उंचीवरती रेस्ट्रिक्शन आलेली होती. आता त्या फनेलची उंची ही सुद्धा डिसाईड झाली, एअरपोर्टच सुरू झालं, त्यामुळे आता या सगळ्या जे थांबलेला विकास होता तो पूर्ण होऊ शकणार आहे. हे महापालिकेचा थेट याच्यावर अंतर्भाव नाही, महापालिकेनं जिथं परवानगी ऍज अ प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून द्यायचा विषय आहे ते क्लिअर झालंय. आता त्यांनी त्या कामाला वेग आणून ते लवकर पूर्ण केलं पाहिजे, याच्यावर आम्ही सुद्धा पाठपुरावा करू. नाही मुख्यमंत्री काल म्हणालेले आहेत. आज या पद्धतीनं कुणीही काही कमिटमेंट द्यायच्या आणि निवडून येण्याचा प्रयत्न करायचा, खरं तर त्यांना त्यांच्या वार्डात निवडून येण्याची भ्रांत असल्यामुळे जे जे त्यांचे दिग्गज आहेत त्यांना त्यांच्या वार्डात निवडून येण्यासाठी आता कष्ट करावे लागत आहेत आणि त्यामुळे हा त्यांनी केलेला डेस्परेट अटेम्प्ट, आत्मघातकी असा प्रयत्न आहे की अशा पद्धतीनं कर्नाटकपासून अन्य राज्यांमध्ये जिथं जिथं काँग्रेस सत्तेमध्ये आली त्या ठिकाणी सत्तेमध्ये येण्यासाठी दिलेली आश्वासनं ते पूर्ण करू शकत नाहीत ही त्यांचीच लोक सांगायला लागली. आता हे चित्र आपल्याही डोळ्यापुढे आहे. मीडिया आपण ज्यांना रिप्रेझेंट करता, मला वाटतं की आपल्यामधली मंडळी तिथे आहेत, हे तिथलं चित्र तुम्ही चॅनल्सवरती दाखवताय, जनतेला दिसतंय, त्यामुळे जे बोलतो ते ते डिलिव्हर करू शकत नाही हे जनतेला पुरतं माहिती आहे. फक्त आता निवडणुकी आहे, जनता आपली करमणूक करून घेते. कुठे ना कुठेतरी एखादा हळवा माणूस असतो, थोड्या काळासाठी तो त्यांच्या अशा बहकाव्यामध्ये येतो, पण मला खात्री आहे की बहुसंख्य जनता ही अशा बहकाव्यामध्ये येणार नाही.